Darayapur तालुक्यामध्ये अचानक आलेल्या चक्रीवादळामुळे सर्वत्र नुकसान झाले असून अनेक ठिकाणी झाडे पडले असून त्यामुळे वीज पुरवठा हा खंडित झाला आहे. ठिकठिकाणी जुने पुराणे उभे झाड कोसळल्याने अनेक ठिकाणी विद्युत पुरवठा वायर तुटल्याने खंडित झाला आहे. अंजनगाव रोडवर चक्रीवादळ अतिशय पॉवरफुल होते की अकोट रोडलगत असलेले अनिस ॲग्रो कंपनीचे भव्य दिव्य शेड उडाल्याने आतमध्ये असलेला लाखो रुपयांचा माल ओला झालेला आहे. त्यामुळे परिसरातील आजूबाजूच्या भागाला सुद्धा याचा फटका बसला आहे.
कुठं आहे?
आणि ॲग्रो Daryapur, T point Babli. आमचे रात्री वादळ आल्यामुळे 5 वाजता जे वादळ आलं त्याच्यात आमचं भरपूर नुकसान झालेलं आहे. चना, तुवर, सोयाबीन यांचं लाखो रुपयाचं नुकसान झालेलं आहे. आमचे वरचे टिनाचं शेड उडून गेलेलं आहे. त्याच्यामुळे आमचं भारी नुकसान झालेलं आहे.
अंदाजे किती रुपयाचं नुकसान असणार?
अंदाजित 60 ते 70 लाख रुपयाचं नुकसान आहे आमचं.
बरं.
आणि पूर्ण परिपूर्ण मालही ओला झालेला आहे. सोयाबीन, तुवर, चना हे पूर्ण ओलं झालेलं आहे.
जास्त कशाचं नुकसान आहे, सोयाबीनचा का तुवरचा का चण्याचा?
जास्त आमचं सोयाबीन, चना, तुवर तिन्ही याचं सारखं नुकसान आहे.
गजानन देशमुख, Vidarbha news, Daryapur.